सिद्धेश्वर बँकेने सेवानिवृत्त प्रभारी व्यवस्थापकाचे 23 लक्ष रुपये थकविले, बँक कर्मचाऱ्यांचे न्याय मिळवण्यासाठी उपोषण. सिद्धेश्वर सहकारी बँकेत 31 वर्ष प्रामाणिकपणे आपली नोकरी बजावून प्रभारी व्यवस्थापक असताना 2.25 वर्षापूर्वी 7 जूनला सेवानिवृत्त झालेले शिवाकांत गंगापुरे यांच्या ग्रॅज्युइटी व मेडिकलची रक्कम बँकेचे संचालक मंडळाने व प्रशासनाने गत 2.25 वर्षापासून बेकायदेशीर या नियमबाह्य पद्धतीने अडवून ठेवली आहे. ही रक्कम 22,87,337 रुपये व्याजासह मिळावी म्हणून गंगापुरे यांनी सनदशीर मार्गाने न्याय मिळवण्यासाठी 2 दिवसाचे लाक्षणिक उपोषण केले. या संदर्भात परवा झालेल्या बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अनेक सभासदांनी त्यांची थकीत रक्कम त्वरित द्यावी अशी मागणी केली. परंतु संचालक मंडळ आपल्या झालेल्या चुकावर पांघरूण घालण्यासाठी सदर कर्मचाऱ्यावर वेठीस धरत असल्याचे सभासदांच्या लक्षात आले. त्यामुळे सभासदांनी या संदर्भात असे अनेक मुद्दे उपस्थित केले, ज्याचे खुद्द संचालक मंडळाकडेही याबाबत ठोस उत्तर नव्हते. त्यानंतर याप्रकरणी गंगापुरे हे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था, सहकार आयुक्त, पुणे आणि RBI यांच्याकडे सातत्याने गेल्या 6 महिन्यांपासून दाद मागत आहेत. या संदर्भात जिल्हा उपनिबंधकांनी अनेक स्मरणपत्रे पाठवून बँकेकडून माहिती मागितली, परंतु यालाही बँक प्रशासन दाद देण्यासाठी तयार नाही. यामुळे बँकेचे सभासद, कर्मचारी यांच्यात असुरक्षितता व भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अनेक सभासद या बँकेच्या संचालक मंडळाच्या अनागोंदी व नियमबाह्य कारभाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी आणि मला न्याय द्यावा अशी मागणी सहकार आयुक्त व सहकार मंत्र्यांकडे केली असल्याचे त्यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. कायद्यानुसार कोणत्याही निवृत्त कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युइटीची रक्कम अडवून ठेवणे हे कायद्याने गुन्हा आहे. तरीही आकसापोटी माझ्या हक्काची ही रक्कम संचालक मंडळाच्या हेकेखोरपणामुळे अडवून ठेवली आहे. त्यामुळे माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून माझ्या मुलांचे शिक्षण थांबले आहे, अशी विदारक कहाणी गंगापुरे यांनी यावेळी सांगितली. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.